नाही नाही, अजून बरंच हा, ते ठीक आहे, पण काम बरंच बाकी आहे.
वरचं छप्पर.
भरपूर काय काय करायचं आहे अजून. राईटला घे गेट.
आपला चिपळूण आपला अभिमान.
आहे राईट.
सकाळचे वाजलेत पावणे सहा. आम्ही चिपळूणला पोचलोय. चिपळूण रेल्वे स्टेशनला पोचलोय धामणंवरनं.
आतापर्यंत
Bye bye Dhamnan.
झायलो.
झायलोने आलो आम्ही धामणंवरनं
झायलो ई फोर गाडी होती आमची. भूषण, हा, भूषण दादा आमच्या गावातला एक मोठा दादा आहे, तो सोडायला आलेला.
भाड्यानी. भूषण, इकडे बघ. हे आता डोळ्यांना नीट मस्त वाटतंय. व्हिडिओमध्ये कदाचित दिसत नसेल. नवीन नवीन आधुनिक सुधारणा चालू आहेत. इथे पार्किंग करतायत. चालू आहे, हळूहळू चालू आहे सुधारणा.
शून्य एक एक चार शून्य मडगाव नागपूर. एक कृपया ध्यान दीजिए, मडगाव से आने वाली नागपुर को जाने वाली गाड़ी नंबर शून्य एक एक चार शून्य मडगाव नागपुर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. May I have your attention please? गाड़ी नंबर शून्य एक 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 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, मडगाव से आने वाली नागपुर को जाने वाली गाड़ी नंबर शून्य. Your attention please, train number zero five five four zero Madgaon.
चिपळूणला झालंय. मागच्या वर्षी नव्हतं हे एक्झिक्युटिव्ह लॉन्च. असं गोव्याला बघितलं होतं, चिपळूणला पहिल्यांदाच बघते. मागच्या वर्षी आम्ही गणपतीला आलो तेव्हा नव्हतं.